लोकनेते अशोकदादा साबळे यांचा नववा स्मृतिदिन समाज प्रबोधनात्मक कार्याने संपन्न. जनतेच्या विद्यापीठातील ग्रॅज्युएट, जनता दरबाराचा राजा, माणसाच्या मनात घर करणारे नेतृत्व म्हणजे लोकनेते अशोकदादा साबळे. माणगाव रोहा परिसरातील सामान्य जनतेचा आधारवड, मृदू स्वभावाचा, समजूतदार आणि सर्व धर्मीयांना समान नजरेने पाहणारा नेता म्हणजेच स्वर्गीय अशोकदादा साबळे. या देवमाणसाचा नववा स्मृतिदिन बुधवार दिनांक 29/10/2025 रोजी सामाजिक उपक्रमाने लोकनेते अशोकदादा साबळे स्मृती प्रतिष्ठान आणि सुनील तटकरे युवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने विविध सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रमाने माणगाव येथील अशोकदादा साबळे विद्यालय, माणगाव येथे संपन्न झाला. सकाळी 9:30 वाजता लोकनेते अशोकदादा साबळे यांच्या प्रतिमेस अभिवादन केल्यानंतर दादांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी स्मृती सभा आयोजित केली होती. यावेळी मराठी पत्रकार परिषद विभागीय कोकण विभागीय अध्यक्ष मिलिंद अष्टीवकर यांनी प्रभावीपणे मनोगत व्यक्त केले. यावेळी मराठी पत्रकार परिषद कोकण विभागीय अध्यक्ष मिलिंद अष्टीवकर यांनी प्रभावीपणे मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक DM Jadhav sir. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक DM Jadhav sir, सूत्रसंचालन राजेंद्र पवार सर तर आभार प्रदर्शन उभारे सर यांनी केले होते. सायंकाळी झी टॉकीज फेम समाजप्रबोधनकार हरिभक्त परायण माऊली महाराज जाहूरकर यांचे कीर्तन तसेच संगीतप्रेमीसाठी खास आकर्षण म्हणून श्वेता दांडेकर यांचा लाईव्ह ऑर्केस्ट्राचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. यावेळी अशोकदादा साबळे माणगाव भूषण पुरस्कार वितरण सोहळा आमदार अनिकेत तटकरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. माणगाव तालुक्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय, प्रेरणादायी आणि समाजहितासाठी निस्वार्थपणे कार्य करणाऱ्या व्यक्तींना याप्रसंगी गौरविण्यात आले. या कार्यक्रमाला लोकनेते अशोकदादा साबळे स्मृती प्रतिष्ठानचे संस्थापक ॲडव्होकेट राजीवजी साबळे, अध्यक्ष नितीन बामुगडे, स्मिता बोंबले, माणगाव नगराध्यक्ष शर्मिला सुर्वे, उपनगराध्यक्ष हर्षदा सोंडकर, मुख्याधिकारी संतोष माळी, अक्षरा अष्टीवकर, शीतलताई सावंत, ज्येष्ठ समाजसेवक संजय अण्णा साबळे, कृष्णा गांधी, श्रीधर अधिकारी, समीर शेडगे, निलेश शेठ, परदेशी गुरुजी, प्रशांत साबळे, अभिजित साबळे, वैभव साबळे, सूर्यकांत करंजीकर, सुधाकर पालकर, नितीन शेठ, परेश उभारे, माजी नगराध्यक्ष रत्नाकर उभारे, नगरसेवक सचिन बोंबले, कपिल गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार अरुण पवार, रवींद्र कुवेसकर, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष लक्ष्मण दळवी, डॉक्टर गौतम राऊत, डॉक्टर बाबासाहेब पाटणकर, मेघा अप्पा शेठ, मिलिंद गायकवाड सर, समाधान उतेकर, अजित तारलेकर या मान्यवरांसह माणगावकर नागरिकांची बहुसंख्येने उपस्थिती लाभली.
साबळे यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहेत. या कार्यक्रमानंतर आपण सर्वांनी हॉलमध्ये आसनस्थ व्हायचं आहे.